अपडेट इंडिया टीव्ही हर खबर सच्चाई इस्लामपुरात भर बाजारात दोघा जणांनी धारदार शस्त्राने वार करून नितीन पालकर याचा खून इस्लामपुरात पूर्व वैमन्याशातून भर दिवसा युवकाचा खून वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे भर दिवसा मुख्य रस्त्यावरच दोघांजणांनी धारदार शस्त्राने वार करून एकाचा खून केल्याची घटना घडली यामध्ये नितीन पालकर याचा जागीच मृत्यू झाला इस्लामपूर शहरांमध्ये आज गुरुवारी आठवडा बाजार असल्याने बहेनाका परिसरात मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असतानाच भर दुपारी बाजारपेठेतील अजिंक्य बजार समोरील रस्त्यावर दोघा जणांनी धारदार शस्त्राने वार करून नितीन पालकर याचा खून केला या घटनेने काही काळ बाजार परिसरात शुकशुकाट पसरला तर नितीन पालकर याचा पूर्ववैमन्याशातून खून झाला असल्याचे घटनास्थळावर चर्चा सुरू होती पालकर याला वाचवण्यासाठी एक महिला पुढे आल्याचे मात्र हा खून कोणी केला व खुणाचे माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे व पोलीस कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा करून बॉडी उत्तरी तपासणीसाठी पुढे पाठवली इस्लामपूर पोलिसात खुणाची नोंद करण्यात आली असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत